प्राध्यापक बाबासाहेब शिंगाडे यांचे भाषेतील विविध रूपांची माहिती जिज्ञासू पद्धतीने घेण्याचे आवाहन. हिंदी विभागाच्या संगोष्ठीत भाषेच्या वर्तमान उपयोगितेवर चर्चा. विद्यार्थ्यांनी भाषा कौशल्य विकसित करण्यासाठी वेळेचा सदुपयोग करावा.
चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयातील हिंदी विभागाच्या वतीनं भाषा कौशल्य विकास आणि वर्तमान उपयोगिता या विषयावर संगोष्ठी आयोजित करण्यात आली होती. यावेळी न भू पाटील ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक बाबासाहेब शिंगाडे यांनी भाषेतील विविध रूपांची आणि वैशिष्ट्यांची माहिती जिज्ञासू पद्धतीनं घेतल्यास संभाषण अधिक चांगल्या पद्धतीनं होतं असं सांगितलं. त्यांनी विद्यार्थ्यांना चौफेर वाचन करण्याचं आवाहन केलं. प्राध्यापक शिंगाडे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की भाषा हे प्रभावी संवाद कौशल्याचं माध्यम असून भाषेत विविध प्रकाराचा गोडवा असतो. तो अनुभवण्यासाठी भाषेतील विविध कंगोरे लक्षात घेऊन चतुरस्थ पद्धतीनं अध्यापन केल्यास आयुष्यात निश्चित यशस्वी होता येतं. त्यांनी विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक विविध भाषा अवगत करण्याचं आवाहन केलं. संगोष्ठीच्या प्रारंभी हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर संजय पाटील यांनी प्रास्ताविक करून विभागामार्फत झालेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सांगितलं की युवकांच्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडण्याचे हेच वय असून वेळेचा सदुपयोग करून विद्यार्थ्यांनी आपले भाषा अभिव्यक्ती कौशल्य आणि लेखन कौशल्य विकसित करावं. अध्यक्षीय भाषणात रसायनशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर एम एम माने यांनी भाषा ही वर्तमान काळाची मूलभूत गरज असून प्रत्येक विद्यार्थ्याने ती आत्मसात करण्यासाठी प्रयत्नशील राहावं असं आवाहन केलं. यावेळी डॉक्टर रंजना कमलाकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन कुमारी कविता कट्टी यांनी केलं तर आभार पूनम गावडे यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापक Babli Gawade, doctor S D Gawade, doctor G Y Kamble, प्राध्यापक A D Kamble, doctor S S Sawant, doctor N K Patil, प्राध्यापक व्ही के गावडे यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.